उठा की, जावा बिस्किट पुडा घेऊन या. भया हे माणूस इथं झोपले पुन्हा. ओ उठा, कसं कळत नाही, उठा. यो उठताय का कसं आता?
काय रे?
आणा इकडे ती चादर. जा पहिले बिस्किट पुडा घेऊन या.
अगं, बिस्किट पुडा कशाला? रातच्या शिळ्या चपात्या खा ना.
रातच्या शिळ्या चपात्या तर तुम्ही खा, मला चहा बरोबर बिस्किटच खायचंय. बिस्किट पुडा घेऊन या जा.
जा.
ऐका आता परत इथं येऊन अंग टाकलं का? उठा ओ उठा की, किती झोपताय हो.
अयो.
गेली गेली का झोप? काय सांगताय माणूस मगापासून. जाऊन बिस्किट पुडा घेऊन या,
अयो.
जा पटकन.
ए गोळ्या इकडे.
काय रे?
अरे कुठे एवढ्या तनतन करीत चला सकाळ सकाळ?
वैतागलो लग्न करून, लय त्रास असतो बायकोचा. बायकोला बिस्किट प- खाऊ वाटले चहा बरोबर, त्यामुळे चाललोय बिस्किट पुडा आणायला. रात्रीची चपाती खा म्हणलं तर नको म्हणली, रात्रीच्या चपात्या तुम्हीच खा, मला आहे ना बिस्किटच खायचे चहा बरोबर. चाललोय मग आता. अरे लय वैताग असतो कधी कधी, असं वाटतं सोडून द्यावं सगळं आणि लांब कुठं तरी जाऊन बसावा निवांत आपलं.
आईला बरं झालं बिस्किट पुडा घरात होता. आता हीच ती येळ आहे होणाऱ्या बायकोला इम्प्रेस करायची. आता तिला बिस्किट पुडा देतो आणि लग्नच करीतो. ए करण्या,
ए, अरे काय पाट्या, हात जाईल ना वाकवायच्या खाली.
अरे ते काम सोड सर बाजूला.
अरे ते गुराला खायला तोड दे.
अ- अरे ते गुराचं नंतर बघ, आधी काय कर माहिती का, अर्जंट मध्ये सरपंचाला जाऊन सांग माझ्या लग्नाची तयारी करा म्हणून.
काय? आईला तू का लग्न ठरलं बरं?
अरे ठरलं, आता होणार आहे लग्न माझं.
पुन्हा सांगू
अरे तू माझ्या मंदी सोबत.
तुझ्या मध्ये सोबत. अरे तू काय मध्ये ती गुळ दादाची.
अरे गोळ्या आहे का, मंदीला सोडून लांब कुठेतरी जाणार आहे.
काय बोलतो?
हा माघारी येणार नाही. आता मला सांग, गोळ्यांनी मंदीला सोडल्यावर तिला सांभाळणार कुणीतरी पाहिजे का नाही?
हा.
मग मी करतो ना तिच्यासोबत लग्न. हा आणि तुला सांगतो हे बाग बोबाटा करू नको.
आईला
हा गावातले लोक तुला माहिती ना कसे आहेत. अरे म्हणजे लग्न मोडाय बसलेले आहेत. हा एकदा का ल- मंदीचं माझं लग्न झालं ना, मग बोबाटा झाला तरी काय हरकत नाही.
आईला
हा सरपंचाला सांग पटकीने.
आईला. वय मांदा वहिनीला सोडून गुरुदादा लय लांब जाणार आहे.
हा? हा लांब जाणार आहे, सांग ना मग पटकीने, माझ्या लग्नाची तयारी करा म्हणा त्यांना.
मग हे सरपंचाला सांगितलं बाहेर. अच्छा.
हा
हो सरपंच, काय करता येतं तुम्ही?
अरे आंघोळ झाली मस्त पैकी, आता आहे ना ऊन घेतोय, कवळं ऊन.
अहो ते बंड्या काय म्हणले माहिती का, अख्ख्या गावात बाबाला नको करू आणि लग्नाची तयारी करायला सांगितली तुम्हाला बंड्याच्या.
काय? कसला? कुणाच्या बंड्याच्या लग्नाची तयारी? ठरलं काय बंड्याचं लग्न?
हा हा मग मांदा वहिनी संग.
कुणा संग? ए येडाय का रे करण तू? अरे त्या मंदीचं ऑलरेडी लग्न झालंय गोळ्या संग.
अहो ते झालंय, पण बंड्या म्हणला गोळ्या आहे ना तिला सोडून लय लांब जाणार निघून, आणि बंड्या तिच्या संग लग्न करणार आहे.
आणि
ते म्हणला आता गोळ्या जर निघून गेला तर मग लग्न कोण करीन? म्हणला बंड्या म्हणला मीच करतो.
आयला गोळ्याच्या एक डोक्यात आहे ना कवा काय होकी ना काय सांगता येत नाही. त्या गोळ्याचं लग्न करून आहे ना एक कुटाणाच झालाय बरं का माया मागे.
बरं ते सरपंच ते जाऊ द्या ना, ते गुरुदादा लय लांब जाईन, मला काय माहित नाही. चला ना आपण घरी जाऊन येऊ त्यांच्या.
अरे जावं तर लागेनच ना. आता नेमकं काय झालं ते तर बघावंच लागेल ना.
चला ना मग,
का ते बंड्या त्या मंदी संग लग्न करणार आहे का मग बा- गोळ्या त्या मंदीला सोडणार आहे ते तर बघावंच लागेल ना.
चला चला ना मग लवकर चला ना.
हा चल. काय या गोळ्याचं एक काय खरं नाही.
हो थांबा थांबा थांबा, भांडे आहे काय?
हा भांडी भांडी
अरे घ्यायचे ना मला पण, या तुम्ही इथे या.
इथं येते की बघा की.
आयला, भांडी तर लयच भारी दिसतात राव, हा?
हा लय मोठे बी आहेत.
ए भावकी, अरे भांडे कुठे घेतोस?
काय रे
आता झाल घ्यायची वेळ आहे, झाल घ्यायची.
झालं कशाला?
अरे तु- तुझ्या भावकीचं लग्न आहे.
काय सांगतो कधी?
हम, अरे कधी होईल उद्या परवा दिवशी. एक काम कर, जा जा तू तयारी करी, भांडे राहू दे.
अ, एवढ्या पटक्यास ठरलं कस काय अचानक?
अरे तुला नंतर सांगतो मी सगळं. जा जा जा, तयारी करतो, पळ पळ.
बरं, जातो जातो.
जा लवकर. ए थांब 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 थांब, काय?
अरे, पण तयारी काय करायची?
अरे कर काय बी कर, जा.
हा काय ब- ब- ब-
अरे पळ, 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 जातो. अरे जायला जा. आईला मारा. दादा घे घे. आईला कळा ना बाबा, मला लय आनंद झालाय.
ए बायको, अं, बिस्किट पुडा नाही भेटला, दुकान बंद होत.
हा.
अरे पण तुम्ही काय करता इथं माझ्या घरी सकाळ सकाळ? काय चहा प्यायला आले काय?
नाही.
मग नाश्ता करायला आले?
नाही.
मग जेवायला आले काय?
नाही.
अरे मग आले कशाला?
लग्न करायला.
लग्न करायला?
हा.
कोणासोबत?
तू सकाळी नाही का मला म्हणला बायकोचा लय वैताग आलाय म्हणून, तिला सोडून लय लांब जाणार आहे कुठेतरी म्हणून.
काय?
मग आता तू गेल्यावर तिला इथं सांभाळायला कोणीतरी पाहिजे का नाही? तिला आधार पाहिजे का नाही इथं काहीतरी? मग मी तिच्यासोबत लग्न करणार आहे, तिला आधार देणार आहे.
अरे बंड्या, मी इथं जिग जाग घेते अजून. तू तेच लग्न करायला आला का?
ए यार गोळ्या गोळ्या, ए यार सोड, ए गोळ्या गोळ्या, अरे सोड, अरे सोड.
मी मी मेलोय का इथं? सोडा तुम्हाला. सोडा. सोडा म्हणलं ना.
ए उठ बंड्या. अरे टावेलवर चाललाय, टावेलवर लग्न करतात का? फळे
मग बिस्किट पुडा धर म्हणते.
जा घेऊन पळे,
ये नाही का मला तुझा बिस्किट पुढे जा.
चाललंय लग्न करायला.
का हो? तुम्ही तरी कशाला तसं म्हणले वैतागलून काय झालं, इतका वैताग आला तुम्हाला माझा?
अगं बायको, तसं नाही झालं. तू सकाळ सकाळ मला उठवलं म्हणून मला त्याचा वैताग आला, म्हणून मग मी बोल आपलं रागाच्या भरात त्याला.
ए, गप गप.
तर मग काय माणूस काय तसंच करत का?
ए, ए, गप, तुझं नंतर नंतर बोलत बस.
ए
वहिनी सगळी तयारी झालेली आहे, डीजे बुक केलाय, हॉल सगळं बुक केलेलं आहे, पाहुण्या रावळ्यांना पण सांगितलेलं आहे. फक्त सोनं किती तोळा करायचे तेवढं सांगा, माहिती ती तयारी लागायला.
हो काय म्हणते?
ए दुसऱ्या काय सोनं बिन काय नाही, जा पळ, पळ.
काय काय
जा पळ.
काय?
ए,
ओ गुरुदादा, पण तुम्ही वहिनी सोडून लांब जाणार नाही ना?
अरे नाही जाणार करण्या,
गोळ्या, तुला काय जे बोलायचे ना ते घरात बोलत जा, बाहेर अजिबात गावात बोलत नको जाऊ. किती कुठं नव्हतोय बघ बरं आता ह्यो.
नाही बोलणार आता, नाही बोलणार.
हा चला, काय करणार?
काय नाही सरपंच, दोनशे रुपये बाहेर होतं लागलं होतं खालता.
कशाला खर्चायला लागत होतं का?
हा
बरं बरं ठीक आहे.
हो सरपंच, त्या बंड्याला काहीतरी समजून सांगा राव. ते सारखंच माझ्या घरी येतंय आणि माझ्या बायकोला पाणी दे, चहा दे, जेवण दे, नाश्ता दे, पार त्याने वैताग आणून सोडलाय राव. आमच्या दोघा नवरा बायको मध्ये ना त्याच्यामुळे लय भांडण व्हायला लागले. आमच्यात असं घरामध्ये आहे ना सु- सुपातच नाही दोघांमध्ये. तुम्ही काहीतरी करा राव त्याचं, त्याला समजून सांगा काहीतरी.
बंड्या तारास देतोय का?
हा मोकार वैताग आणून सोडलाय.
गुरुदादा हाना का त्या पांड्याला?
अं, ए थांब जरा. हम्म, हा गोळ्या, मी एक आहे ना आयडिया सांगतो तुला.
काय आयडिया?
हा बरं का, तसं करा.
हा
करण्या इकडे या.
चालते, सांगा की.
हो का, ऐका. हा
लय भारी आयडिया आहे.
आयला एक नंबर आयडिया आहे सरपंच.
हा हा मी तुला जसं सांगितलं तसं कर आणि तू मंदीला पण सांगे.
हा खर्च
हा चालते, सांगतो.
हा हा चालतंय, ये.
हा येऊ का?
चला.
करण्या तुला घरी गेलं पैसे देतो.
हा हा चालते चालते.
हं?
हा
निसर्ग राजा ऐक सांगतो, कुणी माझ्या मनात लपलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय रे.
काय म्हणू शेठ, कोण लपलं तुमच्या मनात?
हा? आता काय सांगू तुला, आता लपलंय कोणतरी.
मग काय म्हणते आमच्या मित्राची बायको मंदा?
अरे तीच लपली ना माझ्या मनात. काय सांगू राव, आता तिच्यासोबत लग्न करायची लय इच्छा होती माझी, पण आता गोळ्याचं झालं, आता जाऊ दे.
आईला भाई तुमची इच्छा आहे होय अजून?
मग
मग माझ्या आयडिया आहे, करता का?
काय आयडिया?
तुम्ही तो पिक्चर बघितला का झपाटलेला लक्षाचा पिक्चर?
कोणचा? हा हा बघितलाय बघितलाय.
त्याच्यातला तो तात्या विंचू नाही का, तो कसा लक्षाला असा मिठीत मारतो.
हा हा हम्म.
तो काय म्हणतो लक्षाला, तुझा आत्मा माझ्यात, माझा आत्मा तुझ्यात.
हा म्हणतोय की.
हा मग तुम्ही काय करायचं माहिती का, गुरुदादाला मिठी मारायची आणि माझ चीक डबाक डमडम डंगळंग माचळंग डंगळंग माचळंग तुम्ही असं म्हणलं ना, लगेच गुरुदादाचा आत्मा तुमच्यात आणि तुमचा आत्मा त्याच्यात.
हा. ए यार, पण ते पिक्चर मध्ये तर वेगळाच मंत्र होता ना ते, भगुन भागो धरी भागू नको काहीतरी तसलं होतं ना वेगळाच.
अरे बांड्या, ओम भगनी बागोदरी ओम पट स्वाहा.
अरे हा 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 हा, ते मंत्र होता ना.
अरे तू आता जुना झालाय, हा नवीन आलाय मार्केट मध्ये, हा लगेच इलाज करतो, उपचार लगेच तयार होत्यात त्याचे.
म्हणजे होईल का ते तसं होईल का ते आत्मा बदल?
अरे तू जर तो मंत्र गुरुदादा मानला मग गुरुदादाचा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा गुरुदादात, मग तू जाणार गुरुदादा बनून मंदिक, मग मंदी तुला कोण मानणार, अहो या हो, मग तू तिचा नवरा, ती तुला मस्त जेवायला देणार आणि तुझ्यावर प्रेम करणार.
हा.
काय ती मग तुमची हवाच हवा.
होईल का असं?
हा मग
काय मंत्र होता?
ओ, काय ते आले मंत्र तुम्हाला किती वेळा सांगावं लागतंय.
हा.
चिक डबाक डमडम आ, ढंगळंग मातळंग ढंगळंग मातळंग. अरे बंड्या ऐकून घे. त्या आईला लगेच उतावलं गेलं पळून. मर्दा जाऊ द्या, आपल्याला जेवढं सांगितलं तेवढं सांगितलं, चला आपलं झालं काम.
ला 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 ला. ए ए अरे ए ए बांड्या,
ए गपचूप पडून राहायचं, अजिबात हालायचं नाही, कालवा बिलवा करायचं नाही. हा चीक टपाक डमडम तुझा आत्मा माझ्यात, माझा आत्मा तुझ्यात.
अरे अरे बांड्या काय करतोय पण तू हे?
गप, तुला सांगितलं ना गपचूप पडून राहायचं म्हणून, अजिबात बोलायचं नाही. चीक टपाक डमडम ए ढंगळंग मचळंग ढंगळंग मचळंग, तुझा आत्मा माझ्यात, माझा आत्मा तुझ्यात.
ए गोळ्या सोड मला, गोळ्या सोड मला.
गो- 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 गोळ्या, ए, तू तू कोण आहे?
मी बांड्या.
<laughs>
अयो गोळ्या काय रे असं काय करतोय तू?
अ, आ- आता कुठे जायलास तू?
मी चाललोय सरपंचाच्या वावरात पाणी धरायला.
तू कोण आहेस?
मी बंड्या.
सरपंच वावरात जायला जा मग, जा.
हा जाऊ. चाललो होतो चांगलं.
म्हणजे ए म्हणजे
काय हो? आणि कुठं होता इतका वेळ?
अ, को- कोण?
कोण काय तुम्हीच
म- मी कोण आहे?
आहे का? आता काही प्रश्न विचारू लागले बाबा. तुम्ही कोण म्हणजे? गोळ्या, माझा नवरा.
तुझा नवरा का?
हा.
चल मग घरात.
अहो थांबा थांबा, इकडे इकडे.
हा
काय घाई करताय घरात जायची? तिकडे कपडे पडले तेवढे धुवून घ्या, मग जाऊ घरात.
कपडे
हा
आत्ताच होतो ना कपडे.
हा घ्या.
हा आलोच मी, थांब.
हा घ्या.
ए बायको, झाले कपडे धुवून, चल घरात उठ. उठ.
झाले का? अहो थांबा, किती घाई करताय, जरा श्वास घ्या.
हो.
हे बघा तेवढं भांड्यांचा ढीग पडलाय, तेवढे भांडे घासून घ्या, मग जाऊ घरात.
भांडे म्या घासायचे होय?
हा
अगं नवरा आहे मी तुझा.
मग काय झालं, आता रोजच घासताय भांडे आणि आज एक दिवसाने घासल्याने काय होणार आहे? घासा जा.
आयला रोजच भांडी घासतोय मी?
काय म्हणले?
नाही म्हणजे रोजच भांडी घासतोय का म्हणलं. हा
मग आता काय तर तुम्ही एक नवीन असल्यागत विचारायला लागले प्रश्न. जा
साबण कुठे भांडीची?
तिथंच ठेवले.
लवकर घासा.
हो बायको, हे बघ झाले भांडे धुवून सगळे.
हा झाली ना?
चल आता घरात.
झाली ना भांडी?
हा चल घरात.
द्या इकडे. घरात जायचंय ना, जेवायचंय ना तुम्हाला?
हा हा
जेवण करायचंय ना आपल्याला, तर एवढी लादी ना पुसून घ्या, मस्तपैकी क्लीन करा. इथंच जेवायला बसू आणि मग घरात जाऊ.
म्हणजे हे मॅच पुसून घ्यायचं का सगळं?
हा माहितीये मला, नवरा आहे तुम्ही माझा.
अगं मी तुझा ना. हा
घ्या पुसून घ्या तेवढी भांडी. काय लादी.
बर बकीट आण पाण्याची. अरे इकडच आहे.
हा भांडे ठेवते.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, माझ्या पतंगाची दोर हिन कापली. फडक घेऊन मला फरची पुसायला लावली, फरची पुसायला लावली. अरे गंगेवानी निर्मळ होता एक बंड्या,
काय म्हणले?
अरे गंगेवानी निर्मळ होता एक गोळ्या, एक गोळ्या. आ बायको झाली बघ फरशी पुसून.
झाली ना?
हा झाली, चल आता घरात चल, घरात चल.
अहो जाऊ घरात, इकडे कुठं चालले लगे. अयो लय थकले मी आणि पाय बी दुखायला लागले.
हा?
तेवढे पाय दाबून घ्या माझे. चला
अरे काम मी केलं सगळं, तू कसं काय थकलीस?
लय नका बोलू, बसा खाली.
आयो, पाय बी दाबा दाबाचे पाय मी दाबाचे होय.
दाबा पाय. मग मग दुसरं कोण येणार दाबायला? दाबा उग.
अगं मी तुझा नवरा आहे,
हा माहिती नवरा आहे, रोज काम करताय ना, आज काय झालं काय माहित. दाबा पटापट दाबा, चला दाबा.
रोज पाय दाबतोय का मी? आयला, घे इकडे.
आर अरे आरामात ना, पाय माझा तो लागला बिगला म्हणजे.
रोज मार खातोय का असाच?
दाबा पाय.
आयला, घे.
अहो, नीट नीट दाबा की, नीट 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 दाबा की पाय तो पाय पायाला.
आयो, सरपंच वाचवा! आयो
माझा नवरा व्हायला निघाला होता काय? मंदी काय तेवढी सोपी नाही.
आयो लय मारलंय मंदिर मला.
ए गोळ्या जाग्यावर थांब, ए गोळ्या थांब ना जाग्यावर.
आयो
कुठं पळतो? हा?
घरी पळाले.
घरी काय मग पैसे दे पहिलं मामा, तुला आधीच सांगतोय गोळ्या.
कसले पैसे?
अरे सहा महिन्यापूर्वी पैसे घेतले तू, ते पैसे दे मला, बाकी सांगू नको.
अयो का मी पैसे घेतले तुझे?
ए गोळ्या तुला आधीच सांगतोय, अशी कल्टी मारायची ना, दांडकेनेच आणीन बघ ते. पहिला हजार रुपये दे मला.
ए, माय मेला घेतले पैसे बिशे काय कुणाचे?
गोळ्या तुला सांगतोय पैसे दे, पैसे दे, पैसे दे, थांब जाग्यावर.
आयो
करण्या, आपल्या ते गावातले पोलीस पाटील आहेत ना, त्यांच्या घरी आहे ना सत्यनारायण महापूजा आहे, त्यांना आहे ना चार केळीची खुटं नेऊन द्यायची आणि चांगली चांगली दे बरं का पूजेला.
हा. हा. बर. हा चालतंय चालतंय.
हा काय रे गोळ्या,
सरपंच अहो, मला म- म- मला वाचवा हो सरपंच.
काय झालं
अहो त्या दुसऱ्याने मला लय मारलंय आता येता येता.
का?
मी म्हणजे त्या गोळ्याने त्याचे कवा पैसे घेतले होते काय माहिती, ते आता मागत होता राव. सरपंच कुणी बी उठतंय मारतय, कुणी बी उठतंय मारतय, असं असतंय का राव कुठं?
अरे गोळ्या, मग त्या दुसऱ्याचे पैसे नाही दिले होते मारणारच ना तुला.
अ? अहो, हे बघा सरपंच, काय बी करा राव, पण आमचा आत्मा आहे ना बदल करून द्या राव.
आपण चांगले आहे ना गोळ्या, तो गोळ्या
नाही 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 अहो लय कुठं ना झालाय. हे बघा माझा आत्मा त्याच्यात, त्याचा आत्मा माझ्यात, असं झालंय राव. सरपंच तुम्हाला सांगतो, गोळ्या हे होणं आहे ना एवढं सोपं नाही. गोळ्याची काम गोळ्यानेच करू जाणं. आज मला कळलं राव गोळ्या काय चीज आहे ती. आहा.
आत्मा बदल झालाय आणि कोणी तो आत्मा बदल केलाय?
आ- आत्मा बदल होत करणे.
करण्या त्याचा आत्मा बदल केलाय का?
हा.
आणि आता काय करायचे?
आता मा- मला माझं बंड्याच बरं आहे बाबा, मला नको गोळ्या.
ए करण्या, त्याचा आहे ना आत्मा बदल करून दे.
हा.
आणि तो बांड्या कुठे आहे बघ.
हा.
हा काय करतोय?
ए बघू आत आत्मा बदलतो ना.
अरे त्या बांड्याकडे लागत ना, बांड्या लागत नाही इथं, एकट्याचा आत्मा बदल होईन का?
हा. बरोबर. ओ गुरुदादा चला तिकडं.
जा त्याला घेऊन. गोळ्या कशी आयडिया?
एक नंबर आयडिया होती सरपंच.
हा आता येईन का बांड्या तुझ्या घरी?
हा. आता येणार बी नाही आणि त्रास पण नाही देणार.
<laughs> आहे का नाही?
मस्त.
चालतंय. बरं ते पोलीस पाटलांची पूजा आहे, तिकडे पूजेला जायचे.
बरोबर ठीक आहे, जाऊ ना.
हा चालतंय, ये फ्रेश होऊन.
चाल. हा.
चाल.